लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की जान्हवी रूममध्ये झोपायला गेलेली असते आणि बाबुचका जयंत पशीच ठेवलेला असतो. त्यानंतर जयंतने बाबुचकाला अगदी प्रेमाने भरवलेलं असतं. तो त्याला म्हणत असतो की तुझी आजची शेवटची रात्र आहे, आजच्या नंतर तुला अजिबात या घरामध्ये जागा मिळणार नाही. तू माझी जागा घेण्याचा प्रयत्न करतोयस, माझ्या जान्हवीकडून तू माझं प्रेम हिरावून घेतलेलं आहेस, त्याच्यामुळे याची शिक्षा तर तुला मिळणारच आहे. त्यानंतर जयंत काय आता कुकरमध्येच बाबुचकाला शिजवणार आहे का? त्यानंतर थोड्या वेळाने जान्हवीला जाग येते आहे, ती बाबुचकाला शोधत इकडे तिकडे फिरत असते. ती रूम बाहेरसुद्धा चाललेली असते. ती अगदी वेडी पिशी झालेली असते. ती म्हणत असते की बाबुचका बाळा, तू कुठे हरवलेला आहेस? तो गार्डनमध्ये तर गेला नसेल ना? त्यानंतर तिला कुकरची शिट्टी ऐकायला येते आहे. कुकरची शिट्टी ऐकून जान्हवी धावत पळत किचनमध्ये जाते आहे आणि कुकर उघडून बघते आणि तिला जे समोरचं दृश्य दिसलेलं आहे ते पाहून तर जान्हवी अजूनच बेभान झालेली असते. जान्हवीच्या प्रेमासाठी जयंतने हे अगदी टोकाचं पाऊल उचललेलं असतं. त्या बिचाऱ्या मूक प्राण्याला सशाला कुकरमध्ये शिजवलेलं असतं आणि हे सगळं समोरचं खतरनाक आणि विक्षिप्त दृश्य पाहून जान्हवी आता बेभान आणि बेशुद्ध होऊन खाली पडलेली असते. काय या धक्क्यातून जान्हवी सावरणार का? आणि ती आता जयंतला या गुन्ह्याची काय शिक्षा देणार? जान्हवीने शिक्षा द्यायला हवी आहे का? असेल तर कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि पाहायला विसरू नका लक्ष्मी निवास.